तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर मंडळी, आता दुपारचे वाजले जवळजवळ 1-1.5 वाजले. आता मी जेवण करून घ्यावं म्हणलं. बटाट्याची भाजी आहे आणि तिकडं टोपल्यामध्ये चपाती आहे. तर ती खुरपायला बसली. आज त्या शेजारच्या मावशी पण आलेल्या आहे त्या. तर आपण म्हणलं जेवण करून घ्यावं आपल्या आपण, तिची कशाला वाट बघायची. तसं सकाळी मी जेवण केलं नव्हतं. सकाळी गावात नाश्ता केला होता, आईने पोहे बनवलं होता. आणि त्याच्यानंतर इकडं आलो. इकडं आलो की म्हणलं आता जेवण करून घ्यावं. तर बटाटा आणि चपाती खाऊन घेऊ आपण. मी जेवण करूस तर स्वाम्या सुटला सुटला आणि मुगा झाला. तिने हाक मारली मला, मी बाहेर आलो. स्वाम्या सुटलेला आहे, पाणी पाजू त्यांना. ते मावशी आले ते कामाला, त्यांचं चालू आहे. औ, किती वाजता सुट्टी करायची तुम्हाला? करा की मग, तुम्हाला कोणी अडवलंय काय? होय, खरं 2 वाजून गेले की. सुट्टीचा टाइम करायचा त्यांचा जेवायचा. स्वाम्या, शेंगा बघा की मुगा लागलाय बघा. आणि मधमाशा एवढ्या भिंगायला लागल्या त्याच्यावर मधासाठी. फुलं लागली त्याला, पाऊस पडला ते एक नंबर काम झालं. शेंगा थांब जरा, थांब, तुला आता पाणी पाजून बांधून टाकतो. होय, जेवण केलं मी. मी पाणी तर पाजून घेतो की. चला, पाणी जरा कमीच आहे का इथं? बघू आता, ह्यांनी जर ठेवलं तर तिला होईल, नाही तर तिला तिकडे नेऊन पाजावं लागेल. जवळजवळ 6 वाजल्या आणि सुट्टी केली बायांनी. बायांनी सुट्टी केली. हिने ठरवलं आता चहा प्यायचा. तसं बघायला तर आम्ही चहा पित नाही, पण हिला जरा काम केल्यामुळे वाटत असेल चहा प्यावा.
नाही, मला नाही वाटत उगं काहीतरी अंग जोडू नका.
मग असं आहे का?
मावशींना करायला लागली चहा.
बरं बरं बरं, तर मग चहा म्हणलं हिला, म्हणलं अद्रक असेल तर अद्रक टाक.
आज एकादशी आहे त्यांची.
अद्रक टाकून चहा करू म्हणलं, प्यायला पण जरा बरं वाटेल, चांगला वाटेल चहा. मी चहा करायला हिनं चालू केलेला आहे. अद्रक आहे आपल्याकडे?
आहे की.
अद्रक आणि काय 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 टाकावं लागतं?
गवती चहा आपल्याकडून नष्ट झाला, आता गवती चहा नाही.
गवती चहा नाही. सुंठ आहे काय? सुंठ चालतं की, सुंठ टाकली तरी चालतं.
नाही, अद्रकच आहे.
अद्रकच आहे का? बरं.
आणि थोडीशी विलायची पावडर.
हां, टाक मस्तपैकी चहा बनवून गरगरीत बारीक करते. करा. वाळून गेलं काय का अद्रक जरा?
थोडं सुकलंय.
सुकले जरा.
बस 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 बस.
त्याचा अर्क तर उतरला पाहिजे की.
तीच मनाने ते उकळल्यावर होतं येत तसं मनाने. घे रे चहा घे. चहा घे, अद्रकाचा केला बिना दुधाचा.
आणि राहिलेला थोडा थोडा सगळ्यांना घ्यायचा आता. तुम्ही घ्या आता थोडा. मी नाही घेत चहा.
चहा घेतोय. अगं पी की आहे का?
कधीच नाही मी चहा करत. चहा पावडर टाकली.
मला काय म्हणले, चहा प्यायचा का तुम्हाला, मी करते आज. मग
मावशींना करायला लागली म्हणून म्हटलं मी.
हा बरं,
विचारलं तर पंचायत वरनं म्हणता काय माझा अजून चहाचा त्रास आहे का तुला? विचारलं तरी पंचायतला अवघड आहे गड्या.
तुला काढा कर म्हणलं तर करत नाही, चहा म्हणलं की पटकन करून देते.
तुम्हीच म्हणता चहा पिलो असतं तर नसता का करावं लागला तुला, म्हणून देत असते पटकन.
चहा पिऊन घेऊ आता मस्तपैकी गरमागरम. तर मंडळी रात्रीची वेळ आहे आणि इथं गट्टू बसलाय, त्याला भाकर टाकली खायला बाजावरच. गट्टू डॉन तर काय फरार आहे, डॉन येतच नाही
दिवसा येतं फक्त.
आहे का नाही? हां, डॉन नसल्यामुळं गट्टूला एकटीची मजा आहे, जरा वसा वसा करतो जरा.
शांत खाता येईल.
The next day.
सकाळी 6:15चं वातावरण आहे. पक्ष्यांचा चिवचिवाट आणि पाऊस असा येते की तासातनं एखादा अंगावर टिपका पडतोय. आणि मी आज लय दिवसातून सकाळी सकाळी शेतात चालली. रानात आपल्या काय काय भाजीला आले आता ते घ्यावं म्हणलं. पालक आलाय मस्तपैकी. भाजीला किती जरी असलं तरी भाजी काय करू हा प्रश्न मिटतच नाही. कारल्याचं वेल पण आला इथं. पालक काढू आपण, देशी पालक आहे आपला. असं सगळीकडे पालक आहे मस्तपैकी, सगळीकडे पूर्ण ह्या साऱ्यात पालकच आहे. मुगाला सुद्धा शेंगा लागायला लागल्यात आपल्या. 4-8 दिवसातच शेंगा खायला येतात बघा. ह्या तर खायला आल्यासारख्या झाल्यात बघा.
साळुंकी पक्षी. इतकं पक्ष्यांचा आवाज तर येतात का नाही सकाळ सकाळी. पक्ष्यांची नावं सुद्धा माहीत नाही ती, एवढं पक्षी आहेत. आपण भरपूर अशी पालकाची भाजी घेतली आता. चला वेळ होतोय, सकाळ सकाळी घाई असते उरकायची.
लसूण, मिरची आणि ही भाजी पालक आहे.
पालक आहे,
तर आज आपल्यात करणार आहे आपण पालक पनीर.
पालक पनीर नाही हो, पालक पनीर सारखी लई मोठी भाजी घेतली, पण सुकी भाजी करणार आहे.
मग बर,
पनीर नाही केलं असतं. जिरं टाकलं, लसूण,
जिरं टाकलं, लसूण, मिरची.
हो
सकाळचे वाजलेले आता 7.
7 वाजल्या बघा किती टाइम होतोय लगेचच.
हो मग
थोडीशी हळद घालते,
टाकली, झाली आपली भाजी तयार.
तसंच म्हणावं लागेल. मीठ
पालक पालक टाकलं की झालंच की तयार.
हा एक मिनिट, मीठ टाकलं, फोडणीत मीठ टाकलं मी, कारण मिरच्याचं तुकडं केलं ना, बारीक केल्यावर कधी पण मीठ टाकलं तर चालतं, पण ह्या तुकड्यात चांगलं मीठ जाऊन बसतं असं टाकलं तर. आणि अंदाजानेच टाकायचं, कारण भाज्यासनी मीठ लई चालत नाही. आता हे परतून घेते आधी, कारण भाजी बसत नाही. भाजी आपण भरपूर घेतली, 4-5 पेंड्याची भाजी घेतली. सुकी भाजी म्हणलं की भाजी जास्तच घ्यावं लागते.
तर झाली आपली भाजी तयार.
आपली भाजी मस्त झाली. मी त्याच्यात थोडीशी शिजताना डाळ टाकली आणि नंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट, तर भाजी तयार झाली. दिसायला सुद्धा कसली भारी दिसते बघा. आणि केवढी भाजी घेतली होती आपण, तर एवढीच भाजी झाली आहे.
क्षितिजला शाळेत सोडायला निघालं. शाळेत म्हणजे गावात, गावात मी जाणार आहे आणि प्रत्युषची गाठ घेऊन पण येऊ. आज प्रत्युष येईल, ये 4 वाजता. हो हां. त्याने काय शेंगदाणा चालू केलं काय?
बापूला नाही आणलं.
बापूला शाळेत गेला की सोडलं त्याला शाळेत त्यांना, आता एवढं तर झालं.
नाही पाणी जास्त लागतं ना,
काय चालू आहे इकडे?
चाललाय स्वयंपाक.
बर. प्रत्युष दादा उठला का नाही अजून?
नाही, झोपलाय.
झोपलाय.
आजच उठलाय आता. झालं की आई?
म्हणलं प्रत्युष उठला असेल.
झोपलाय.
तर मला जरा मोहरीचं तेल लागायचं थोडं. मला मोहरीचं तेल दे बरं जरा, मी येतो माघारी परत.
ती नको टाकू.
होय.
काल काय नाही म्हणलास?
दे की. अगं पण म्हणलं इथं लागते ते, म्हणून मी म्हणलं नको म्हणलं.
भरपूर आणले.
कुठं नाही का?
कुठं लावले ती?
काकांची बाग आहे.
होय का? बर दे. आईने दिली शेपूची भाजी. आपल्या तिकडच्या शेतात शेपूची भाजी लावली आहे आणि तोंडली.
वरतीच आहेत आई. शेतीची चॉकलेट पण घ्या आई, परत राहतील.
घेऊ का?
हा, येतो मग ना आम्ही.
का तुम्ही येत नाही काय? हां.
पण तो जर लवकर आला तर खाईल.
क्षितिजच्या काकाने चॉकलेट आणले तिकडनं जर्मनीवरनं. असे चॉकलेट असते.
काल काल व्हिडिओत नाही दिसली तर लोकांचा <laughs> कालवा जरा झाला की.
ती तोंडली ती.
हे असं का फोडले ती ग?
त्यांचं त्याचं काम असेल, प्रत्युषचं काम असेल ते.
पोरांनी फोडली असतील, प्रत्युषने.
खोड्या करत बघ लय.
पाणी भरलं आपण. आता जाऊ मळ्यात आणि पुढची कामं करू. मला परत यायचं आहे, कुर्डोडीला जायचं आहे अजून. ए कोण आलंय?
जा की. बरं थांब.
कोण आलंय रे? मोठ्या ओळखू द्याय ना, काय करावं आता?
असं उचलून घेऊन येतो.
ओळखू द्याय ना आम्हाला मोठे.
कसं आहे ते थोड्या वेळ पण थोड्या वेळ तसं करतो.
सगळे माहित.
आई पण अशीच करायची लहानपणी.
हा.
आता आपला फोन हे झाल्यावर बोलतोच की, पण ते नवीन दिसलं की बघा.
फोनवर पण लय बोलत नाही, निघून जातो लगेच.
चला या
असं.
इकडून ये.
प्रत्युष.
सावकाश आवडलाय.
हा.
ही कॅन्ट घेत.
मोठ्यानी मोठ्यानी गट्टू चल गट्टू.
मोठ्याने. डॉनला बोल बोलव. आला गट्टू, लुक लुक
डॉन डॉन नाही. आला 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 गट्टू आला.
आला आला आला
आला आला आला.
आला गट्टू.
गट्टू.
ती भीत आहे बघ किती.
लपून तर बसलाय.
चिखलात बसला होता गट्ट्या.
हे बघ.
प्रत्युष आलाय गट्टू.
बघ तिकडे कोण आलंय बघ, प्रत्युष आलाय.
गट्टू
लय लयच खाल्लंय, लय खाल्लंय ना.
गट्टू.
<laughs>
नाही काय करत, नाही काय.
ती ओळखतंय ना, ओळखतंय ना ते. तसा ती शान आहे, नाहीतर हे असे रॉट व्हीलर ही लई येडे जाते असते तेव्हा.
हम्म.
ही जरा हुशार आहे कुत्रा. होय गट्टू. जा बस तू, जा जा, तुझी झोपमोड झाली, जा.
जा, तू करतो का त्याला?
प्रत्युष, डॉन कुठे गेला बघ की आता.
हा
डॉन लावत नाही तर येत नाही
डॉनला बोलव आता.
डॉन राहत थांबत नाही इथं.
किती वेळा.
हा गट्टू नाही, डॉन आहे.
गट्टू आहे रे.
हा डॉन आहे, हा गट्टू आहे, हा गट्टू आहे.
गट्टू आहे हा.
ब्लॅक गट्टू आहे.
हा.
हा ब्लॅक गट्टू आहे हा. है ना गट्टू?
बाबा बघ कसं फायर करतात. प्लुटोला पण बाबा किती फायर करतात.
आणि डॉन डॉन डॉन
नाही काय केलं
डॉन वाईट नाही रे, पण तो थांबतच नाही घरी, थांबतच नाही, थांबतं घरी.
डॉन ब्राऊन आहे, ब्राऊन
डॉन एक का नाही?
तो गेला असा फिरायला गेला, तो येत नाही लवकर.
गेला फिरायला गेला तो. आज पाऊस येईल वाटतंय बा, आबाळ लय मोठं मोठं यायला लागले,
नाही,
लय गरम होतंय अहो.
गरम बी होतंय, ढग मोठं मोठं यायला लागले ते. चल बसा आता बाजावर.
हे बघ, हे खातो मोठ्याने काय त्याच्या.
चप्पल काढ बा, चप्पल नको वर घेऊन जाऊ रे.
थांब. ए बाबा,
गट्टू ए बस खाली, गट्ट्या जा खाली, जा जा बस खाली जा.
गट्ट्याला खायला नाही खात, नाही खात.
ना ते खात नाही,
नाही का?
नाही गट्टू कुठं बसला होता गट्टू?
ते खात नाही, ते डाळिंब कसं खायचं ते?
प्लुटो आंबा सुद्धा खातो आपला. ए
लागलंय रे त्याला.
जखम झाली काय? चावली का कुत्री? दुसरं काय?
कुत्र नाही, कधी कधी त्याच्या नक्या खाजवताना त्यालाच लागते ते कधी कधी.
भेटतोय किती बघा की. घाबरतोय गट्टू. ही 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 गट्टू
आलं.
कुठं चावले?
इथं गालाला काहीतरी जखम झाली त्याची ना.
काय चावलं गट्टू? उठ उठ बा.
ते का खात
ती बघते ना कसं गरीबावनी बघते आहे का,
गट्टू
ह्यांना लय आवडतात कुत्रे.
चावत नाही बाबा ती, बरं आहे. सेकंड माग की त्याला देते लगेच
देतो शिकून मला दे.
सेकंड गट्टू.
अगं प्राजक्ता,
मोठ्याने म्हण.
सेकंड
हात वरचा हात काढ की, वरचा हात काढ.
प्राजक्ता इकडे बघ की.
हा
भाऊजीनी आणि ताईने एक कुत्र्याचं पिल्लू आणलेलं, त्याला सांभाळलं आणि ताईची नथनी पहिल्या गोल नथनी असायची बघ, ती नथनी खाल्ली होती कुत्र्यानी.
<laughs> ती ती काय असं खेळत खेळत त्यांनी खाऊन टाकली.
आई ग.
<laughs>
कान आलं होतं.
सेकंड गट्टू.
सेकंड
तुम्ही मागा, मला भीती वाटते अहो.
तिघं पण लय ना मांजर कुत्रं लय लागतं
हा
सेकंड दे रे गट्टू, चल दे दे दे
त्यांना. नाही खाऊ लागतं त्याला.
अरे नीट ना.
नाही देत ते, देत ते, देत बरं का, पण ती ओळख नाही गड,
देतो सेकंड देतो
काय नवीन दिसायला लागलं.
हे योग्याची ओळख नसल्यामुळं मला देणार की लगेच.
तुम्ही मागा बरं दादा.
देतो
नाही खात.
घ्या एक पप्पी त्याची.
<laughs>
हे काय?
सेकंड ए गट्टू सेकंड दे रे, सेकंड दे.
दे रे गट्टू दे की.
हात वरचा डोक्यावरचा काढ की.
हा दे
क्लिनिंग
हा सेकंड दे, सेकंड दे.
सेकंड दे.
पण
कर ना मग.